Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Exploitation. Exploitationचा मराठीत अर्थ शोषण, पूर्ण फायदा घेणे, गैरफायदा घेणे, पुरेपूर उपभोग, पिळवून शोषण, वापर करणे होत आहे. Exploitationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They are making you work 12 hours a day. That's exploitation. दुसरा वाक्य आहे, It was a worst kind of exploitation. तिसरा वाक्य आहे, I have a vision of a society that is free of exploitation and injustice. चौथा आहे, The exploitation of natural resources is harmful to the environment. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.